आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मुसळधार पाऊस, वेगवान वारे आणि उधाणामुळे समुद्राचे पाणी गणपतीपुळे मंदिराजवळ आल्याने काही काळ पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार उद्यानाच्या पाण्यामुळे समुद्राचे पाणी मोठ्या प्रमाणात गणपतीपुळे मंदिराजवळ आल्याने पर्यटकांची एकच धावपळ उडाली असल्याचं दिसून आलं.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे तीर्थक्षेत्रामध्ये आज समुद्राला मोठी भरती आलेली आहे आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे या संरक्षण भिंतीवर आपटत आहे. तरी सुद्धा पर्यटक या ठिकाणी आंघोळीसाठी जात आहेत. ग्रामपंचायतीकडनं असेल किंवा संस्था श्रीदेव गणपतीपुळेकडनं असेल, पूर्णपणे त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी केली गेले. सुरक्षा रक्षक संस्थांचे ठेवले गेलेत. त्यानंतर ग्रामपंचायत गणपतीपुळेने जीवरक्षक ठेवले गेलेत. यासाठी आपल्याकडे बोलण्यासाठी वेळोवेळी जे प पर्यटकांना वाचवतात किंवा रोज ह्या चौपाटीवर असतात ते आर्यन दादा आपल्या बरोबर आहेत. आर्यन दादा, काय सांगाल?
नमस्कार मित्रांनो, अं, मी आर्यन इथलं गणपतीपुळ्यामध्ये फोटोग्राफीचा व्यवसाय करतोय आणि संदीप दादा आमचे खास मित्र आहेत पत्रकार म्हणून. तर अं, सांगायचं म्हणजे भरती तर आहेच, भरती खूप आहे, पण अं, पर्यटक आहे सुद्धा खूप आनंद घेत आहेत. मला वाटते की काळजीपूर्वक अं, त्यांनी आनंद घेतला पाहिजे. अं, पावसाळ्यात दरवर्षीप्रमाणे तिथे कठड्यापर्यंत पाणी येतो, आपटतो आणि काळजी वाटते पर्यटकांची. इथली ग्रामपंचायत सुद्धा सजग आहे. जीवरक्षक अं, नेहमी नेमून दिलेले असतात, तेही वारंवार या गोष्टीसाठी पर्यटकांना सूचना देत असतात. काही अतिउत्साही पर्यटक अं, मध्ये
महाराष्ट्रातील रत्नागिरी तालुक्यात असलेले गणपतीपुळे हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ असल्याने येथे नेहमीच भाविक आणि पर्यटक फिरण्यासाठी येत असतात. मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात समुद्राचे पाणी वाढले असून समुद्राला उधाण आले, त्यामुळे पर्यटकांनी समुद्राच्या पाण्यात अंघोळ करताना स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच उधाणामुळे गणपतीपुळे ग्रामपंचायतीकडून जीवरक्षक तैनात करण्यात आले असून संस्था श्री देव गणपतीपुळे यांच्याकडून सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. तसेच दिवसभर गणपतीपुळे पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस चौपाटीवर गस्त घालताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीतच पर्यटकांनी आपली काळजी स्वतः घ्यावी असे आवाहन करण्यात आले.
झालं नाही पाहिजे याच्यासाठी आपले पोलीस प्रशासन आणि इथले व्यावसायिक सुद्धा नेहमीच मदतीला तत्पर असतात. मित्रांनो, आपण पाहू शकता समुद्र एकदम अ, असं खवळलेला आहे, थोडस पाणी गढूळ आहे, तिकडे दाखवा. आणि असे लोक आनंद घेत आहेत. पाणी त्या कठड्यापर्यंत तिथे असं स्पर्श करतो, मंदिराच्या पायऱ्या पा- पायरीला पाणी अ, स्पर्श करतो. मित्रांनो, तोही अ, कधीतरी गणपतीपुळ्यातून एखादा व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचेल. तर अ, नमस्कार मित्रांनो, तुम्ही जेव्हा जेव्हा याल पावसाळ्यामध्ये देवदर्शन झाल्यानंतर समुद्रकिनारी आल्यावर अ, काळजी घ्या, थोडेसे पाय बुडवा किंवा तुमच्या पद्धतीनं ग्रामस्थांचा आणि तिथल्या जीवरक्षकांचा आपणास अ, नेहमीच सहकार्य राहील. धन्यवाद मित्रांनो. तर अ, मित्रांनो बघा, हे अशा प्रकारे आहेत ना, अ, उत्साहामध्ये अगदी कमरेभर पाण्यापेक्षा जास्त आतमध्ये जातात आहेत. हं? वारंवार सांगून सुद्धा ऐकत नाहीत. अ, स्थानिक लोकांचं ऐकलं पाहिजे की नाही? बघा, पूर्ण समुद्र असा खवळलेला आहे. हा, इतर लोक पर्यटक असे काळजीपूर्वक खेळतात, असं खेळलं पाहिजे. अतिउत्साहाने नुकसानही होऊ शकतो. हं?
पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी आहे. या पाण्यामध्ये आता मी आहे उभा आहे. अ, पाणी अ, साधारणतः वरती मारतंय संरक्षण भिंतीला, तरी पर्यटक मोठ्या प्रमाणे अ, या ठिकाणी आंघोळ अ, समुद्र स्नानाचा आनंद घेताना दिसत आहेत. मात्र याची काळजी घे स्वतः पर्यटकांनी घेतली पाहिजे आणि ग्रामपंचायत आणि अ, संस्थांचे सुरक्षा रक्षक किंवा ग्रामपंचायतीचे जीवरक्षक या ठिकाणी तैनात आहेतच. त्याचप्रमाणे येथील पोलीस यंत्रणा सुद्धा आता अलर्ट मोडवर आलेली आहे. ती कायम या गणपतीपुळे चौपाटीवर पेट्रोलिंग करताना दिसून येत आहे. संदीप खानविलकर, कोकण चोवीस तास, रत्नागिरी.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.